नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. Ashadhi वारीचा सोहळा उत्साहात संपन्न झाला. यानिमित्त पंढरपूरची नगरी हरिनामाच्या गजरात तल्लीन झाली होती. आज पहाटे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांची पत्नी यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा संपन्न झाली. यावेळी मुख्यमंत्र्यांसोबत मानाचे वारकरी म्हणून शेतकरी बाळू शंकर अहिरे, वयवर्ष 55, आणि त्यांच्या पत्नी आशाताई बाळू अहिरे, वयवर्ष 50 वर्षे, मुक्काम पोस्ट अंबासन, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक यांना महापूजेचा मान मिळाला. ते मागील 16 वर्षापासून नियमितपणे वारी करत आहेत. Bureau report, 7 Star News.
वेदा नाही नाही कळला अंत पार याचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा,
2 हातांनी
कानडा राजा पंढरीचा.
पहिले दुधाचं स्नान आपण घातलं, आता शर्करा स्नान आपण घालतो आहोत. आपण दुधानं विठोबाला आंघोळ घालणार आहोत. दृश्य मोठं विलोभनीय दिसतंय बघा.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला
सर्व वारकरी बंधू भगिनींचे प्रतिनिधी म्हणून आज त्यांना हा मानाचे वारकरी म्हणून बहुमान उपचारांमधला गंधानंतरचा पुढचा उपचार आहे पुष्प.
गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले, कृपा करी तू आम्हावरी माऊली तू विठू हरी.
पांडुरंगाच्या मुकुटालाही पुष्पांनी अलंकृत करण्यात आलेला आहे. देव निराळा आणि मी निराळा असं मानतो तोच भक्त, जो असं मानत नाही तो भक्त. पांडुरंगाला आता आपण आरसा दाखवतो आहोत. खरं म्हणजे साऱ्या विश्वामध्ये ज्याचं प्रतिबिंब पडलं आहे अशा त्याला आरसा दाखवायचा. हे किती विलोभनीय. स्वतः कसा दिसतोय हे त्या आरशात पाहावं. परमेश्वराला निर्द्वारे दाखवायची म्हणजे खरं तर
हे आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपा नामाचा.
पूजाची आरती करून झाली. आता आपण नैवेद्य दाखवतो आहोत पांडुरंगाला. नैवेद्य आपण दाखवतो आहोत. आरोग्यपूर्ण परिपूर्ण अशा समाजाच्या निर्मितीसाठी भावना आपल्या मनामध्ये जागी.
कीर्तनाचा.